सुटला रे सुटला सुटला माझ्या तावडीतून सुटला सापडला असता तर त्याच्या कॅमेऱ्याची मी खांडोली करून टाकली असती अरे मला कळत नाही एका तुझा तुझ्या फोटोग्राफरने फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं अरे बाबा संध्याबरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर ऋषाभाचा गळा कापेल रे ह्या घरापासून त्या करापर्यंत उषा आता ही काय भानगड आहे उषा भानगड वगैरे काय नाही उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंय आता लग्नाची बायको तो मी लग्न नाही काय केलंय काहीतरी विचारते पण हे झालं तसं संध्याशी लग्न केल्यानंतर चार वर्षांनी मला उषा भेटली कुठे मेडिकल स्टोर मध्ये काय झालं होतं औषध पाहत ती चार मेडिकल त्या मेडिकल स्टोर मध्ये पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही माझ्या सदैवानं ते माझ्याकडे होत मी ती तिला दिलं ती खुश झाली दिला ती खुश झाली दिला काहीतरी फेक मी तुला सांगते खुश झाली म्हणजे झाली त्याच्यावर चर्चा नाही मग काय तिने मला तिने मला मागणी घातली मी विचार काय केला मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहेस एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे पण हे सगळं जमवतोच कसं उपय काय प्रश्न विचारतोय बर टाइम टेबल बनवलंय शाळेची सवय मेंटेन केली मी आणि हे काय सकाळी सात उमेश टोसा सकाळी सात उमेश टोसा म्हणजे सकाळी सात वाजता उषा मेडिकल शो सांताक्रोज म्हणजे उषा आणि शनिवार रविवारी काय करतो एक शनिवारविवारी इकडे एक शनिवार तिकडे त्यामुळे दोघींनी असं वाटत असत की मी वाशी पनवेल खोपोली इत्यादी भागात मेडिकल पण फार पळापळ होत असेल नाही तुझी स्कूटर उभाच घेतली का अरे दहा मिनिटात इकडून तिकडे तिकडून इकडे हाय काय काय आणि दोन्ही खर्च दोन्ही बायकांना नोकरीला आहे त्यामुळे घर खर्च करतात मला दोन्ही कडून काय झालं उद्या अली ना माझी फार धावपळ आलेली रे मी असा विचार करतोय की एखादा मदत मिसते बाबा अरे मदत नाही मी आहे ना मी नको रे उगा त्रास नाही म्हंटल जा ना फ्रेंड इन नीड फ्रेंड इन नीड नीट <laughs> ना, तू नको बघ नको, नको। म्हणजे काय हनुमान जसा रामा बरोबर बर <laughs> <के दाले> <laughs> <पत्नी> होता तसा तू माझ्या बरोबर प्रश्न, ना प्रश्न आ, तो नाहीये प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे किती बोलायला होतेस पण तो उश्याकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार दाराला आतून कळलं दात तोडून तुझ्या मी नाही लावतो